नमस्कार, रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. बार्शी तहसील समोर आमरण उपोषणास बसलेल्या रातंजनच्या सौ सुवर्णा सहदेव डोलारे या महिलेची हकीकत आपण आत्ता थोड्याच वेळात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडियाच्या माध्यमातून पाहणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
सुवर्णा सहदेव डोलारे.
गावाचं नाव काय आपलं?
रातंजन.
बरं, आपण इथं एवढा सणासुदीचा दिवस असताना देखील घरी लक्ष्मी आलेल्या आहेत, तरी देखील आपण इथं बार्शी तहसील समोर आमरण उपोषणाला बसण्याचं कारण काय नेमकं?
की घाणीमुळं आमच्या दारात घाण, परत संडास बाथरूमचं घाण पाणी आणि कचरा आणून टाकतात लोक, घराच्या समोरच टाकतात, पाठीमागं टाकतात.
याच्यासाठी आपण रातंजन येथील ग्रामपंचायत आहे, यांना आपण काय निवेदन किंवा विनंती वजा काय केलेली आहे का?
हो, केले ना, आम्ही अर्ज केले, तिथं सांगितलं त्यांना, माझी समजूत काढून त्यांनी घरी लावले मला, जावा बंद कराय सांगतो.
नेमकी तुमची समजूत कोणी काढली होती?
ग्रामसेवकनी काढली होती.
ग्रामसेवकचं नाव काही समजू शकेल का?
भोसले आडनाव.
बरं, आता आपल्या दारामध्ये नेमकं घाणीचं साम्राज्य आहे, मग या घाणीच्या साम्राज्यामुळे जे आज उद्भवलेले आजार आहेत याबद्दल आरोग्य विभाग वगैरे काय येतोय का नाही आपल्या गावामध्ये?
येत कोण असं येत नाही, तर असं एक मॅडम येते, विचारते, तेवढंच जाते. पण आता त्या घाणीमुळं माझा मुलगा गेल्या वर्षी म्हणजे बघा 3 लाख रुपये गेले, ॲडमिट होता, ताप ही उतरत नव्हतं त्याचं, 3 लाख रुपये घालवले त्याला मी.
बरं, आत्ता सध्याला आपल्या दारामध्ये घाण आहेच का?
हो, आहे, घाण समोर आहे, पाठीमागं आहे, चालूच आता सध्या चालू आहे.
ग्रामसेवक याबद्दल काय म्हणत नाहीत का त्या लोकांना समोरच्या?
म्हणतात की आम्ही त्यांना सांगितलं, पण आता आम्हाला काय माहिती सांगितलं का नाही, पण ते म्हणतात सांगितलं म्हणतात आम्ही.
जर त्यांनी या लोकांना जर सूचना दिल्या असतील तर हे लोक नंतर घाण करणार नाहीत असं वाटत नाही का तुम्हाला?
हो, ती वाटतंय तसं आम्हाला की त्यांनी सांगितलं असतं तर यांनी बंद केलं असतं, पण आता ते काही कर्मचारी त्या लोकांना साथ देतात.
नेमके कोणते कर्मचारी आहेत साथ देणारे?
त्यांचं आता नाव सांगू का मी? किरण गलांडे.
बरं, या किरण गलांडेची भूमिका नेमकी कोणती आहे?
त्यांच्या बाजूने बोलतात ते सारखं.
बरं, जो कचरा टाकतात तुमच्या दारामध्ये, ही जागा नेमकी कोणाची आहे?
हां, ग्रामपंचायतची आहे.
ग्रामपंचायतची आहे.
ग्रामसेवकला देखील तुम्ही बोललात, परंतु ही गोष्ट पंचायत समितीच्या स्तरावर कोणत्या अधिकाऱ्याला बोललात का?
हा, बोललो आम्ही व्हिडिओमध्ये. काल गेला होता व्हिडिओलाही बोललो आम्ही. काल कुलकर्णी साहेबाला बी बोललो या विषयावर.
ते काय बोलले?
हो, सांगतो म्हणले बंद करायला आणि ग्रामसेवकलाही सांगतो म्हणले.
आज सगळ्या महिला सणासुदीच्या काळात घरी आहेत. लक्ष्मीपूजन आजच असेल. आज आपण इथं बार्शी तहसीलच्या समोर आमरण उपोषणाला बसलात, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
की मला न्याय मिळावा, की मी सणसुद्धाचं माझं लहान लेकरू घेऊन इथं आले, माझ्या लेकराला त्रास होतो, त्याच्यामुळं मी इथं येऊन बसले. त्यांना दाखल व्हावा फौजदारी.
नेमकं कोणावर फौजदारी गुन्हा दाखल करावा?
ते जे घाण करतात ते लोकांवर.
आता हा गुन्हा दाखल कोणी करावा असं तुम्हाला वाटतं?
तहसीलदार साहेबांनी सांगून करायला हवं.
परंतु हा प्रश्न ग्रामपंचायतचा आहे, त्यामुळे तहसीलदार साहेब कसे काय करू शकतील असं वाटतं?
त्यांनी सांगावं ग्रामसेवकला की तुम्ही ही करा म्हणून गुन्हा दाखल त्याच्यावर. ते ऐकत नाही, दादागिरी करतात म्हटल्यावर तुम्ही करू शकताय ना.